सिस्टम पाड़ देंगे.
ए, नमस्कार.
अरे साहेब, साहेब नमस्कार. अहो, निवडून आल्यापासून 5 वर्ष झाले, साहेब गावात आलेच नाही. 5 वर्षानंतर साहेबांचं पोरग आलं गावात.
यंदा मतदान आपल्यालाच करायचं. आ, याची त्याची सोय केली होती आपण. हॉटेलची पण तुम्हाला तिकीट भेटली असतील. हा, तर तू म्हणशील आपल्या मागं कोण नाही. आचारसंहिता चालू आहे, कुणाला मी घेऊन प्रचार नाही करू शकत. मतदानाच्या आदल्या दिवशी पाकिट घरात येतील, पण मतदान आपल्याला झालं पाहिजे.
साहेब, अहो एवढं समद करण्यापेक्षा एखादा रस्ता बनवा की गावात. हेल्मेट, PUC, licence, गाडीची सगळी कागदपत्र व्यवस्थित पाहिजेत. बाकी रस्ता नांगरलेला असला तरी चालेल. अहो, पायाच्या ईदभर आहे की खड्डा आहे. अहो, रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, काय कळतच नाही. तेवढा रस्ता करा की.
ए, रस्त्यात खड्डा म्हणजे रोजगार.
कसं?
तुझ्या घरात कोण कोण आहे?
मी, बायको, आई बाबा, बहीण आणि भाऊ.
काय काम करतात?
भावाचं गॅरेज आहे, बायको इन्शुरन्स एजंट आहे आणि बहीण डॉक्टर आहे आणि मी शेती करतो. आमचे बाबा ना रस्त्यातले खड्डे बुजवायचं काम करतात.
लेका, रस्त्यात खड्डा नसते तर तुझं घर चाललं नसतं. रस्त्यात खड्डा आहे म्हणून ऍक्सिडेंट होत्यात. त्या ऍक्सिडेंटच्या गाड्या असतात ना, त्या तुझ्या भावाच्या गॅरेजमध्ये जातात, तेव्हा तुझ्या भावाला पैसे भेटतात. आणि जे ऍक्सिडेंटमध्ये लागले की नाही लोकांना, ते हॉस्पिटलमध्ये जातात, तेव्हा तुझ्या बहिणीला पैसे भेटतंय. एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन एवढा मोठा खर्च व्हायला नको म्हणून का नाही लोक इन्शुरन्स काढतात, तेव्हा कुठं तुझ्या बायकोला इन्शुरन्सची कस्टमर भेटतात. आणि रस्त्यात खड्डे नसते ना, तर तुमच्या वडिलांनी तुम्हाला कसं सांभाळलं असतं?
एकच वादा अनिरुद्ध दादा, अरे एकच वादा अनिरुद्ध दादा. दादा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार सर, नमस्कार. भावी सरपंच साहेब, यंदा कशी चालू आहे निवडणुकीची तयारी? यंदा कोणाचं पारडं जड आहे? तुमचे वडील सरपंच होते, आता तुम्हाला उभं केलंय वडिलांनी. तुमच्या वडिलांनी 5 वर्षात काय कामं केली?
मॅडम, आमचे वडील सरपंच होते तेव्हा विकास झाला, काही कालांतराने उन्नती झाली. आमचे वडील काबाड कष्ट करायचे, दिवस रात्र बघायचे नाही, कामं करायचे. हे बघून आमच्या वडिलांच्या भावाला म्हणजे माझ्या चुलत्याला आनंद झाला. आणि आमच्या शेजारी एक घर होतं, त्यांची परिस्थिती एकदम खालची होती, एकदम खराब परिस्थिती होती त्यांची. त्यांच्या घरात प्रगती झाली. हे सगळे आता 4-4 वर्षाचे आहेत, एवढू एवढूशी. आनंद, विकास, प्रगती, उन्नती, एवढू एवढूशे. आमच्या वडिलांनी खूप कष्ट घेतले हो. रड रे.
हा.
खूप कष्ट घेतले आमच्या सरपंच साहेबांनी. हा.
समझ रहे हो?
विचार.
मला सांगा, सरपंचाला पगार 4000 असतो, मग तो एका वर्षात फॉर्च्युनर कशी काय घेतो?
हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही मला बहुमतांनी सरपंच करा.
हा, आता माझा एकच वादा, अनिरुद्ध दादा.
बरं, मला सांगा, आजची तरुण मुलं एवढी त्रासलेली का आहेत?
तरुणांनी स्वतःची वाट स्वतः लावलेली आहे.
कसं काय?
आजची तरुण मुलं बदामाची क्रीम लावतात, बदामाचं तेल लावतात, बदामाचं लोशन लावतात आणि खात्यात काय? गुटखा. अहो, यांच्याकडं सेव्हिंगच्या नावाखाली फक्त रील सेव आहेत, रील. तरुणपणात सळसळतं रक्त असते, हे रक्त कामासाठी लावलं पाहिजे. ही पोरं पोरी पटवण्याच्या मागं लागतात. एक भावी सरपंच म्हणून मी तुम्हाला सांगतो, आत्ताच्या काळात सिंगल पोरगी शोधणं म्हणजे डायनोसोर शोधण्यासारखं आहे. त्यापेक्षा चार पैसे कमवा. ते गाणं माहीत आहे ना तुम्हाला?
कोणतं?
खिशात असल मनी तर लागतील 17 जणी मागं.
हा हा हा.
म्हणून पैसे कमवा.
अगदी बरोबर आहे सर. बरं, मला सांगा, तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही काय काय कामं करणार, जरा आमच्या जनतेला कळू द्या.
मला सांगा, रेल्वेच्या जनरल डब्याची कॅपॅसिटी किती असते? 90 लोकांची. त्यात लोक बसतात किती? 200 ते 250.
अगदी बरोबर.
आणि टू व्हीलरवर तिसरा बसला की फाईन मारतात. मी निवडून आलो की ट्रिपल सीट फ्री. हेल्मेट नसले की फाईन मारतात. का? तर आपल्या सुरक्षतेसाठी. मी निवडून आलो की त्याच फाईनच्या पैशातून तुम्हाला हेल्मेट.
हा हा, वा वा.
मी कामं करणार, प्रॉपर सगळी कामं करणार, रस्ते पण, खड्डे पण बुजवणार. मी कामं केलेली तुम्हाला कसं कळणार?
कसं?
ज्या दिवशी रिक्षामध्ये बसून तुम्ही लिपस्टिक सहजपणे लावाल त्या दिवशी समजायचं रस्त्यावरले सगळे खड्डे बुजलेत, रस्ता एक नंबर आहे. एक मिनिट थांबा, बायकोचा फोन आला, नाहीतर लय मारेल घरला गेले.
हा, मी पण निघतो जरा, खडू खडू शोधतो.
हा बोल गे. बाहेर आलतो प्रचारासाठी, आचारसंहिता चालू आहे, तू कशाला फोनावर फोन करते?
अहो बस करा आता हा प्रचार, घरी या, पिक्चरला घेऊन चला ना. तुम्ही पहिल्यासारखे रोमांटिक राहिलेच नाही. लग्नाआधी तुम्ही तर खूप I love you I love you करत होतात, आता काय झालं?
अगं, निवडणुका संपल्यावर कोण प्रचार करतं का?
मेल्या मुर्द्या, सरपंच व्हायला चाललंय. घरी ये, तुला सांगतेच. मला गोव्याला घेऊन जायचं आहे, तुम्ही प्रॉमिस केलं होतंस.
गोव्याला? आणि आपण दोघं?
हा हा, आपण दोघेच.
मला सांग, हॉटेलमध्ये कोण डबा घेऊन जातं का?
बाई, कसं बोलतो हा?
थांब जरा, इथं माझा प्रचार चालू आहे, नंतर फोन करतो.
अहो अहो, हळू हळू हळू, कुठे गेला होता खडू घेऊन? सर गेले तिकडे कॉलवर बोलायला आणि तुम्ही तिकडे पळत निघाले. कुठे गेला होता?
अहो, आमच्या साहेबांचा प्रचार करायला. अहो, इथे जवळ स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीच्या भिंतीवर लिहून आलो, यंदा आमचं साहेबच येणार आहे.
अरे.
अरे, निवडून हो, निवडून.
हा हा, असं म्हण बाबा.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
निवडणूक. 5 वर्षात काय माझा बाजार उतरवतोस काय? बोला मॅडम.
धन्यवाद भावी सरपंच सर, तुम्ही तुमचा एवढा मोठा आम्हाला वेळ दिलाय. आणि हा, गावाचा विकासच करा, नाहीतर तुमचा विकास जरा वेगळा आहे. कामं करा कामं.
भावी सरपंच साहेब, समजा तुमचा पराभव झाला, म्हणजे समजा हो, हा, तुमचा पराभव झाला तर तुमचं कुटुंब, तुमचे नातेवाईक तुमच्या पाठीशी उभे राहतील का?
ए. अरे, मीच नाही, कोणताही पुरुष असू दे, त्याच्या मागे जेव्हा संकट येतं ना, तेव्हा त्याच्या पाठीशी मित्रमंडळी, नातेवाईक, त्याचं कुटुंब सगळे उभारतात.
हा.
विश्वास बसत नसेल ना, तर तुझ्या लग्नाचा अल्बम जाऊन बघ.
हा साहेब, काय बोलले तुम्ही, वा साहेब.